ब्राह्मण समाजातील सामाजिक कार्यासाठी वाहून घेतलेल्या लोकसभा, राज्यसभा, विधानसभा सदस्य म्हणून निवडून दिलेल्या महाराष्ट्रातील आपल्या समाजातील बंधू भगिनींचा एकत्रित सत्कार सोहळा भाजपाचे नेते माधव भंडारी यांच्या मार्गदर्शनाखाली सोहळा आयोजित केला होता. कल्याणमध्ये हा सोहळा पार पडला. कार्यक्रमाला परमपूज्य भूषण महारुद्र स्वामी महाराज हे उपस्थित होते. यावेळेस ब्राह्मण समाजाने स्थापन केलेल्या परशुराम महामंडळाला आर्थिक पाठबळ मिळावं याकरता आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. त्याचप्रमाणे गावखेड्यातील कुटुंबाला संरक्षणाची गरज आहे, आरक्षणाची नाही, असं मत माधव भंडारी यांनी व्यक्त केले. Bureau report, Dombivli Fast, Kalyan. पण आपल्या भाषणात म्हणाला की ग्रामीण भागामध्ये ब्राह्मणांचं संरक्षण झालं पाहिजे, त्याकरता जे कुटुंब आहे त्याकरता कशा प्रकारचे प्रयत्न?
एकतर असं आहे की अशा तऱ्हेने जे गावामध्ये एकटं दुकटं राहिलेलं कुटुंब आहे किंवा कमी संख्येत असलेले कुटुंब आहेत त्यांना सामाजिक संरक्षण मिळालं पाहिजे आणि जर त्यांच्याविरुद्ध काही दडपणाचे किंवा दबावाचे प्रयत्न होत असतील तर त्याच्याबद्दल जी कायद्याने संरक्षण दिलं पाहिजे तेही दिलं पाहिजे आणि त्यासाठी आम्ही आग्रही आहोत.
पटेल ज्या प्रकारे सांगितलं त्यांनी ते उदाहरण दिलं, म्हणजे आरक्षण आणि हे जो आजचा मुद्दा आहे त्यात ती विषमता दूर होईल का आजही त्या काळात असं वाटतंय?
नाही, आरक्षणाबद्दल आमचं म्हणणंच नाही. आम्ही आरक्षण मागतही नाही. आरक्षणाची फार मोठी आवश्यकता आम्हाला आहे असंही आम्हाला वाटत नाही. परंतु हा मुद्दा आरक्षणाचा नाहीच आहे. हा मुद्दा सर्व प्रकारच्या समाजातल्या सर्व घटकांना मिळणारा सन्मानाचा आहे आणि तो सन्मान सगळ्या घटकांना मिळाला पाहिजे, आम्हालाही मिळाला पाहिजे.
मंडळातर्फे 200 कोटीची मागणी कशी करण्यात आली किंवा करण्यात येणार आहे?
असं आहे की आर्थिक विकास महामंडळ स्थापन केलं तर आर्थिक विकास महामंडळाला तरतुदीची गरज असते. बाकीच्या महामंडळ ज्या पद्धतीचे आहेत त्यांना ज्या पद्धतीच्या तरतुदी आहेत त्याच तरतुदी आम्हालाही मिळाल्या पाहिजेत आणि त्या दृष्टीने आमचे प्रयत्न चालू आहेत.